नमस्कार, कशा आहात सर्वजण? तर मी आहे हाऊस वाईफ माधुरी. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी कोणत्या विषयावर बोलणार आहे ते तुम्हाला समजलंच असेल. तर चॅनल मोनो झाला याचा आनंद मला खूप आहे आणि मी तो सेलिब्रेटही केलेला आहे. पण सेलिब्रेट मी असा केला की मी तुम्हाला ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन. आणि मला सगळ्यांचे आभार मानायचे आहेत की ज्यांनी ज्यांनी मला सपोर्ट केला. तर माझ्या आयुष्यात एकदम परफेक्ट येणारे दोन व्यक्ती आहेत. मी एकाचं नाव नाही घेणार आणि एकाचं नाव घेऊन सांगते. जे व्यक्तीचं मी नाव नाही घेणार ना ते तिला नाही आवडणार. ती बोलली मग की नाव नको घेऊ, त्यासाठी मी त्या व्यक्तीचं नाव नाही घेणार आहे. कारण त्या व्यक्तीने मला एवढं प्रोत्साहन केलं ना, जेव्हा मी म्हणजे मला कोणीच मदत करत नव्हतं ना, तेव्हा ती व्यक्तीने मला मदत केली. आणि दुसरी व्यक्ती म्हणजे ती म्हणजे भाग्यश्रीताई, त्यांनी मला खूप हेल्प केली नाही का. म्हणजे लाईव्हला पब्लिक नव्हतं, हे नव्हतं, तेव्हा मी त्यांना सांगितलं की त्यांनी मला म्हटले खचून जाऊ नका, व्हिडिओ टाकत राहा. असं कोणच सांगणार नाही, एक बहीणसुद्धा सांगणार नाही. तसं मला बहीण नाही आहे, पण मी त्यांना मनापासून आपली बहीण मानलेलं आहे आणि मी शेवटपर्यंत त्यांना बहीण मानत राहणार आहे. कारण त्यांनी मला एवढा सपोर्ट केला ना, वाईट वाई वाईट वेळेमध्ये ना फक्त भाग्यश्रीताई माझ्यासोबत होती आणि बाकी लाईव्हला सगळ्यांनी सपोर्ट केला. मी त्यांची तर नावं घेणारच आहे. आणि गिरिजाताई एक आहे, त्यांनी पण खूप म्हणजे त्यांना कधी पण मी काही विचारायला गेले ना, त्यांनी अगदी मनापासून सर्व खरं खरं सांगितलं. पण बाकीचे जे लोक आहेत ना, मी ज्यांना विचारायला गेले ना की काय करायचं ह्यानी काय होतं त्यांनी काय होतं, तर कोणी काही खरं नाही सांगितलं. आणि मेन गोष्ट म्हणजे माझ्या लाईव्हला पब्लिक कमी होते तर सर्व लोक हसत होते, पण त्या हसणाऱ्यांचं मी तोंड बंद केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता चॅनल मोनो झालेला आहे. असं नाही आहे की लाईव्हला पब्लिक असलं तरच चॅनल मोनो होतो, भरपूर ऑप्शन असतात, तेच ऑप्शन मी यूज केलेला आहे. तुम्ही डेली व्हिडिओ टाका आणि कोणाकडे काही लक्ष देऊ नका. एक तास लाईव्ह चालू करायची, जेवढे येतील तेवढे येतील, नाराज व्हायचं नाही. तर मी जेव्हा यूट्यूब चॅनल चालू केला होता ना, तर तेव्हा खूप म्हणजे नाही का मला त्याच्यातलं काहीच माहिती नव्हतं. तर मी शून्यातनं सुरुवात केली, कोणी सांगणारं नव्हतं. म्हणजे आमच्या इकडे असं यूट्यूबमधलं असं कोणी नाहीच आहे नाही का, त्यांना माहिती विचारावं काय असं कोणीच नव्हतं. तरी तिथनं मी प्रवास सुरू केलेला. यूट्यूबमध्ये भरपूर मला मित्रमैत्रिणी भरपूर झाल्या, चांगले सांगणारे पण खूप होते, वाईट सांगणारे पण खूप होते. पण जे सांगतात ना त्यांचं आपण किती ऐकायचं आणि किती नाही हे आपल्या हातात असतं. त्यासाठी ते म्हणत नाही का, जे ऐकावं ऐकावं जनाचं करावं मनाचं, तसं तसंच माझ्यासोबतही झालेलं आहे. यूट्यूबला पब्लिक येणं नाही येणं ते यूट्यूबच्या हातात आहे. त्यासाठी आपण असं खचून नाही जायचं की मलाच पब्लिक नाही आहे त्यांना आहे, असा कधीच विचार नाही करायचा. असं विचार केला ना तर आपण कधीच पुढे जाऊ शकणार नाही. तर लाईव्हला ज्यांनी सपोर्ट केला ना मी त्यांच्या सगळ्यांची मी आता नावं घेणार आहे, मनापासून आभार मानणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच करा. आणि मी एवढी रात्रभर लाईव्ह घेत होते ना तरी मिस्टरांनी मला म्हणजे असं बोलले नाही की तू एवढ्या रात्रीचं का लाईव्ह घेते, पण त्यांना माझे कष्ट दिसत होते म्हणून मा मी कष्ट करत होते, माझी तडप दिसत होती की मला काहीतरी करायची जिद्द आहे, म्हणून मला त्यांनी ना कधीच अडवलं नाही या गोष्टीपासून. आणि मिस्टरांचे पण खूप मनापासून आभारी आहे मी. तर माझी यूट्यूब जर्नी म्हणजे सुरू केल्यापासून ते आत्तापर्यंत मोनो होईपर्यंत मी कसा प्रवास केला, मला किती संकटं आली, मी त्याला कशी सामोरे गेले, लोकांनी किती पाय खेचण्याचा प्रयत्न केला, किती त्रास दिला, मी सर्व तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत वॉच करा. आणि यूट्यूब मोनोटाईज करायच्या वेळेस पण मी काही लोकांना विचारलं, त्यांनी काय कुणीच खरं सांगितलेलं नाही आहे. त्यासाठी जे कराल ना ते आपलं स्वतःच्या मनाने करा आणि यूट्यूबवरती व्हिडिओ असतात ना ते पाहायचं आणि तसंच करायचं. लोक खोटे सांगतात. मी भरपूर लोकांना विचारायला गेलते की मोनोला टाकायचे काय करावं लागेल, तर लोक मला म्हणत होते व्हिडिओ डिलीट करा, हे तुमचे व्हिडिओ चालणार नाही, ते तुमचे व्हिडिओ चालणार नाही. तर असं काही नसतं, सर्व चालतं. तुम्ही पाहू शकता मी जे काही केले ना माझं सगळं म्हणजे चाललेलंच आहेत व्हिडिओ, मला कोणताच प्रॉब्लेम नाही आला आणि एकदम म्हणजे नाही का कोणताच प्रॉब्लेम नाही आला मला यूट्यूबला. तर काही लोक मला लाईव्हवर येऊन म्हणायचे की स्वप्न तर सगळेच बघतात, स्वप्न काय सगळ्यांचे पूर्ण होतात का, तर असं मला खूप असं त्रास द्यायचा प्रयत्न केला नाही का मला असं की मी माझ्या चेहऱ्यावर असा आनंद दिसला ना की लोकांना बघवत नव्हते, ते मुद्दाम यायचे माझ्या चॅनलवरती भांडण करायला, मला काहीतरी वाईट बोलायला. पण जाऊ दे, त्यांच्या संस्कारातच ते असतं म्हणून ते तसे वागत होते. मी हार नाही म्हटली, म्हटलं स्वप्न सगळे बघतात तर पूर्ण व्हायचं नाही व्हायचं ते स्वामींच्या हातात आहे म्हटलं. आणि खरंच स्वामी माझ्या पाठीशी होते म्हणून मी आज सक्सेस झाले. जेव्हा माझं मी खचून जायचे ना तेव्हा मी स्वामींच्या दारात जात होते, तेव्हा मला तिथनंच बळ भेटत होतं. आणि भाग्यश्री ताईंनी मला एवढं प्रोत्साहन दिलं ना, म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे एकदम एक चांगली व्यक्ती आहे ती बरं का. ती कधीच कोणाला वाईट नाही शिकवत. मला तर तिने कधीच असं वाईट काही सांगितलं नाही, जेवढं चांगलं असेल तेवढं सांगितलं. आणि माझं चॅनल मोनो होण्यामध्ये तिचा पण खूप म्हणजे खूप असं ब हक्क आहे असंच म्हणायला लागेल, कारण तिने मला खूप सपोर्ट केला. आणि तर सोनाली, रीना, विकास दादा, लकी दादा, राघव दादा, केवल दादा आणि तेजस्विनी आणि असे भरपूर हनुमंत दादा, हे सर्वांनी ना एवढी रा मी लाईव्ह चालू करून झोपी जात होते ना तरी ह्या सर्वांनी मला खूप असं खूप स सपोर्ट केलेला आहे.
सतीश दादा, किरण दादा हे दोघं जण आहेत ना, लाईव्हला यायला त्यांना जास्त जमत नव्हतं, पण त्यांनी व्हिडिओला खूप सपोर्ट केला माझ्या. आणि बरेच यूट्यूब फॅमिली आहे जे त्यांची नावं मला आता आठवत नाही आहेत, पण त्यांनी सर्वांनी मला आहे ना खूप म्हणजे खूप असं सपोर्ट केला. मागच्या म्हणजे जेव्हा मी लाईव्ह चालू केलं ना तेव्हा पण भरपूर जणांनी मला, शेतकरी दादा वगैरे त्यांनी भरपूर सपोर्ट केला होता. ते आत्ता सध्या येत नाहीत माझ्या लाईव्हला, रिझन माहीत नाही आहे, पण त्यांच्या सर्वांचे पण मी मनापासून आभार मानत आहे. आणि आत्ता जेवढ्यांनी पण सपोर्ट केला ना त्यांचे पण मनापासून आभारी आहे मी. तर खरंच तुम्ही होतात म्हणून मी इथपर्यंत पोहोचू शकले असंच म्हणणार आहे मी. तर इथून पुढेही मला असंच सपोर्ट करत राहावा हीच विनंती आहे. तर ह्यांच्या सर्वांची ना मी मनापासून आभारी आहे बरं का. तुम्ही एवढा मला सपोर्ट केला, मला कधीच वाईट बोलले नाही आणि मी खरंच तुमच्या मनापासून आभार मानते. किती व्यक्त केलं ना तरी कमीच आहे बरं का. तर असंच तुमचा सपोर्ट इथून पुढेही राहू द्या. तर मी माझ्या वाईट वेळेत पण तुम्हाला विसरणार नाही आणि चांगल्या वेळेत पण विसरणार नाही. तर मला जाणीव आहे की आप जेव्हा आपली वाईट परिस्थिती होती ना तेव्हा आपल्यासोबत कोण होतं, तर त्याची मी जाणीव आयुष्यभर ठेवल बरं का. तर पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून आभारी आहे मी.